चला तर या आकृतीमधील आपल्याला चौकोन आणि चौरस संख्या मोजायची आहे. तर याच्या अगोदर आपल्याला काय करावे लागेल, तर या आकृतीला नंबर देऊन घ्यावे लागतील. पहा, 1, 2 आणि 3, परत 1, 2, 3, 4 आणि 5. अगोदर आपल्याला चौकोन मोजायचे आहेत. पहा, मग चौकोन मोजण्यासाठी काय करायचं, अगोदर ह्या आडव्या संख्यांची बेरीज आणि उभ्या संख्यांची बेरीज यांचा काय करायचा आहे, आपल्याला गुणाकार करायचा आहे. 3 अधिक 2 1, 3, 4, 5 आणि 6, 6 होतं. पहा, 6 गुणुले 5 आणि 4 9, 9 आणि 3 12, 14 आणि 15, म्हणजे 6 गुणुले 15 येणार. पहा, मग याचा गुणाकार किती येतो, 6 गुणुले 15 90 येतो. पहा, आता आपल्याला चौरस संख्या मोजायची आहे. पहा, चौरस संख्या मोजायची आहे, त्याच्यामध्ये काय करावे लागेल आपल्याला, अशा ह्या रेषा करून घ्यायच्या. म्हणजे तुम्हाला, सॉरी ही नाही रेष, 5 गुणुले 3, 5 त्रिक 15, ते याची काय करायची असते, गुणाकार करून बेरीज करायची असते. 4 दोन्ही 8 अधिक सर्वात मोठी संख्या कोणती आहे आता इथं 3 आहे. मग 15 अधिक 8 अधिक 3 किती होतं पहा, 26 होतं. मग एकूण चौकोन आहेत 90 आणि चौरस आहेत पहा 26.